मित्रांनो, आज तारीख आहे दोन नोव्हेंबर आणि पंजाब डख साहेबांनी सांगितलं होतं की तीन तारखेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातला पाऊस निघून जाईल. आता विदर्भामध्ये जर बघितली तर इतकी भयानक स्थिती आलेली आहे. म्हणजे काल रात्री दोन अडीचच्या सुमारापासून ते सकाळी पाच सहा वाजेपर्यंत धोधो धोधो पाऊस झाला. आणि पाऊस असा तसा नव्हता, विजा, त्याचबरोबर कडकडाट आणि भयानक अशी स्थिती निर्माण झाली. म्हणजे आता आपण शेतात जात आहोत, तुम्ही बघू शकता की इतका की पाय अक्षरशः भरून जात आहे. हा रस्ता आहे आणि रस्त्यामध्येच अशी गंभीर स्थिती आहे, तर शेतामध्ये किती खतरनाक असं. तर आता इथं जर बघितलं तर कापूस, सोयाबीन तर आता नव्वद टक्के आमच्याकडचे काढणं झालेले आहेत, परंतु कुठेतरी दहा एक टक्के राहिलं आहे, त्यांच्या आता नुकसानच आहे. त्याचबरोबर मका पीक हे सत्तर टक्के राहिलं आहे. आता इथं बघा कशा पद्धतीने पाणी साचलं आहे. मका पीक राहण्यामागचं कारण एक आहे की सुरुवातीला जसं सोयाबीन आलं तर सगळ्या शेतकऱ्यांनी किंवा मजुरांनी सोयाबीनकडे धाव घेतली आणि सोयाबीन एकंदरीत काढलं. त्यानंतर मके जेव्हा सुरू झाले, इथं बघा कपाशीचे भयानक हाल आहे. म्हणजे इतका धोधो पाऊस झाला की कपाशी इथं झोपली. कापूस तुम्ही बघू शकता लोंबकळत आहे, कारण पहिलंच पंधरा वीस दिवसाआधी पासून पाऊस आणि त्याच्यात आता जर सरकी बघितली तर बघा पूर्ण अशी फुगली सरकी. आता एक दोन दिवसात याला कोंबच येईल जर वातावरण क्लिअर झालं नाही तर. इथं बघा भयानक स्थिती निर्माण झालेली आहे. दुसरी गोष्ट काय सांगत होतो मी, मका. मक्याचं असं झालं की भावच नव्हते मक्याला, तर कित्येक शेतकऱ्यांनी काय केलं की ठेवला मका तसाच, कोणी गूळ बांधून ठेवले तर कोणी काय केलं की सोंगून ठेवले, तसेच उचलून ठेवले नाही. आणि काही शेतकऱ्यांनी काय केलं की ते मका वाढला पाहिजेत, म्हणजे ओल्या मक्याचे भाव एकदम घसरलेले होते. तेवढं केल्यामुळे किंवा लवकर न काढल्यामुळे आत्ता गंभीर स्थिती आहे. म्हणजे ज्यांचे गंज किंवा गूळ लावलेले आहेत त्यांचं तर बेकार आहे, कारण त्याला आता खाली काढूही शकत नाही, कारण पाऊसच एवढा होत आहे, तीन चार दिवसापासून सतत असा पाऊस आहे, तर का भयानक स्थिती आहे. आणि खाली जे आहेत त्याला कोंब येण्याची शक्यता आहे. सगळ्याच पिकाचं भयानक नुकसान आहे, नुकसान म्हणजे भयानक. आता कपाशी तर तुम्ही बघू शकता की इथं माझ्या हातातच आहे, ही सरकी एकदम फुगली, याला काहीच नाही.
अशी भयानक स्थिती आहे. कालच हा धोधो पाऊस झाला. आता एकंदरीत आपण आपल्या क्षेत्रामध्ये आलो. इथं बघा सोयाबीन किती मोठ्या प्रमाणात सोयाबीन निघलं आहे. आता याचं हे कारण जे आहे की सोंगणी केली, त्याच्यानंतर मजुरांच्या हातून बरंचसं राहते, त्या गोष्टी होतात. गंभीर स्थिती झालेली आहे. हा पाऊस शेतकऱ्याला काय जगू देत नाही. आणि तसं जर बघितलं तर तुम्ही सांगा, मेपासून मे महिन्यापासून पाऊस आहे. पूर्ण मे महिना पाऊस पडला. जूनमध्ये अक्षरशः पंधरा ते वीस दिवस पाऊस आला नाही आणि त्यानंतर जो पाऊस सुरू आहे सुरू आहे तर मधात फक्त आता हे मागचे पंधरा ते वीस दिवस राहिले आणि त्यानंतर पुन्हा आता सुरू झालं. म्हणजे सहा महिने पावसाळा हा पहिल्यांदा आपण इकडे अनुभवू शकतो. भयानक स्थिती आहे. तुमच्याकडे अशी स्थिती असेल. संपूर्ण महाराष्ट्रभर कमी जास्त स्थिती आहे. कुठं अति जास्त पाऊस आहे, कुठं मध्यम स्वरूपाचा आहे. प्रत्येक ठिकाणी नुकसान हे आहेच आणि प्रत्येक पिकाचं नुकसान आहे. ह्या सगळ्या गोष्टी आज योगायोग आपण आलो म्हणून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की खूप नुकसान इकडे झालेलं आहे.